बऱ्याचदा आयुष्यात आपल्याला धक्के मिळणंसुद्धा गरजेचं असतं. कोणीतरी ढकलणं, कोणीतरी धक्का देणं, कोणीतरी आपला विश्वासघात करणं हे पण आवश्यक असतं. आणि याचं महत्त्व त्याच माणसाला कळतं जो या सगळ्यातून जाऊन काहीतरी अचीव करून दाखवतो. जर तुमच्या आयुष्यात कधी असा प्रसंग आला असेल की तुमच्या इच्छेविरुद्ध किंवा तुम्हाला माहीत नसताना अनएक्सपेक्टेडली कोणीतरी तुम्हाला धक्का दिलाय आणि त्याच्यामुळे तुम्ही फार हर्ट झालाय, तुम्हाला फार दुःख झालंय, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण हा व्हिडिओ आणि तो धक्का तुमचं आयुष्य बदलू शकतो. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आज मी तुमच्यासोबत अगेन एक स्टोरी शेअर करणार आहे, ज्या स्टोरीतून आपल्याला समजतं की आपल्या आयुष्यात जे धक्के आपल्याला मिळतात ना, आणि बऱ्याचदा अनएक्सपेक्टेडली आपल्याला काही लोक आपल्यासोबत असं वागतात ज्या गोष्टी आपल्यासाठी खूप त्रासदायक असतात, ज्या गोष्टी आपल्याला हर्ट करतात, कधीकधी आपल्याला खूप रागही येतो, कधीकधी खचायलाही होतं. तर या सगळ्या सिच्युएशनमध्ये म्हणजे तो जो धक्का असतो किंवा हे जे काही सिच्युएशन असते ती सिच्युएशन आपल्या लाईफमध्ये किती मोठा चेंज घडवून आणू शकते आणि कधीकधी स्वतःची स्ट्रेंथ समजण्यासाठी सुद्धा तो धक्का महत्त्वाचा असतो, हे तुम्हाला या स्टोरीतून समजेल. ही स्टोरी आहे एका खूप मोठ्या आणि महान अशा राजाची आणि त्याच्या राजकुमारीची. राजाला एकच मुलगी असते. अर्थात आता राजानंतर पुढचा वारस कोण असणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो आणि ती चिंता कुठेतरी राजाला सुद्धा सतावत असते. पण राजाने ठरवलेलं असतं की माझ्या मुलीसाठी मला एक धाडशी असा एक तरुण, असा एक राजकुमार हवा आहे की ज्याच्याकडे खरंच ते धाडस असेल, ज्याची मी परीक्षा घेईन आणि जो कोणी ते धाडस करून दाखवेल त्याच व्यक्तीला मी माझी मुलगी जी आहे त्याच व्यक्तीचा मी माझ्या मुलीसोबत विवाह करून देईन आणि माझं राज्यसुद्धा त्याच व्यक्तीला जाईल, म्हणजे तोच माझ्या गादीचा वारसदार असेल. मग राजा विचार करत असतो की असं कुठला धाडस आपण करायला सांगायचं, कुठली अट ठेवायची. आणि तेव्हा राजाला आठवण होते त्याच्याच राज्यातून वाहणाऱ्या एका नदीची, जी नदी पूर्णपणे मगरींनी भरलेली असते आणि त्या नदीतून जाण्याचं धैर्य कोणातही नसतं किंवा कोणीही हिंमत करत नसतं, कारण मगरींचा वावर तिथे असल्यामुळे अर्थातच सगळ्यांना माहिती असतं की तिथे जाणं, त्या पाण्यामध्ये उतरणं किती धोकादायक आहे. आणि मग काय, राजाला आयडिया सुचते आणि राजा एक फतवा जारी करतो, ज्याच्यामध्ये राजाने म्हटलेलं असतं की जो कोणी तरुण ही नदी पार करून दाखवेल, एका काठावरून दुसऱ्या काठापर्यंत, एका तीरावरून दुसऱ्या तीरापर्यंत जो कोणी तरुण हा प्रवाह पार करून दाखवेल त्याच्याशीच मी माझ्या मुलीचं लग्न लावून देईन आणि त्यासोबतच माझ्या राज्याचा, माझ्या गादीचा वारसदारसुद्धा मी त्याच व्यक्तीला बनवेन.
अर्थातच त्या राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला माहिती असतं की ती नदी किती धोकादायक आहे, त्यामुळे कुणीही हे धाडस करायला तयार नसतं. पण त्याचसोबत लोकांमध्ये एक उत्सुकतासुद्धा असते की कोण हे धाडस करेल आणि कोण तो प्रवाह पार करून जाईल आणि कोण त्या राजकुमारीचा वर बनेल. आणि त्यामुळे अर्थातच जो दिवस राजाने निश्चित केलेला असतो त्या दिवशी सगळे गावकरी जे आहेत ते त्या नदीच्या तीरावरती येऊन थांबलेले असतात. त्यांच्यामध्येच एक राजकुमारसुद्धा असतो आणि कोणाला काही कळण्याच्या आतच तो राजकुमार त्या पाण्यामध्ये उडी मारतो आणि तो पोहत पोहत एका तीरावरून दुसऱ्या तीरावरती येतो आणि पाण्यातून बाहेरसुद्धा निघतो. त्याला पाहिल्यानंतर सगळे लोक आश्चर्यचकित होतात, खूप लोक टाळ्यांचा गजर करतात. राजासुद्धा खूप आनंदी होतो, कारण त्याच्या मुलीसाठी योग्य असा वर आणि राजकुमार त्याला मिळालेला असतो. राजा लगेच त्याचं स्वागत करतो, हार पुष्प वगैरे घालून त्याचं खूप अभिनंदन करतो आणि राजा सगळ्यांसमोर हे जाहीर करतो की हाच माझा जावई बनेल आणि हाच माझ्या गादीचा वारसदार असेल. हे सगळं सुरू असताना तो राजकुमार मात्र मात्र गोंधळलेला असतो आणि मग तो पुन्हा तिथे जमलेल्या गर्दीमधल्या लोकांना विचारतो की हे सगळं ठीक आहे, पण मला खरं खरं सांगा की मला धक्का कोणी दिला. आता या गोष्टीवरती तुम्हाला थोडंसं हसायला आलं असेल, कारण ही जी काही गोष्ट आहे किंवा हा जो काही किस्सा आहे तो तुम्ही एका जोकच्या स्वरूपामध्ये ऐकलेला असेल, पण ॲक्च्युली इथे ही गोष्ट संपत नाही. तो राजकुमार जेव्हा हा प्रश्न विचारतो, त्याच गर्दीमध्ये उभे असणारे एक साधू जे असतात ते साधू बाबा म्हणतात की मीच तुला धक्का दिला होता, मीच तुला त्या पाण्यामध्ये ढकललं होतं. त्याच्यावरती तो राजकुमार थोडासा संतप्त होतो आणि तो म्हणतो की तुमची हिंमत कशी झाली, तुम्ही मला असं कसं काय मगरींनी भरलेल्या पाण्यामध्ये ढकलू शकता, माझा जीव जाऊ शकत होता. त्याच्यावरती साधू महाराज म्हणतात, मी तुला ढकललं हे महत्त्वाचं नाही आहे, तुला ढकलल्यानंतर तू तो प्रवाह पार करून आलास आणि जे सगळ्यांना अशक्य वाटत होतं ते तू करून दाखवलंस, तू विजयी झालास, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे धक्का कोणी दिला, का दिला याच्यामध्ये न पडता जे यश तुला मिळालेलं आहे त्या यशाचा आनंद घे. आता इथे ही गोष्ट संपते, पण या गोष्टीतून जे आपल्याला शिकायचं आहे ना ते फार महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा आपल्यामध्ये पोटेन्शियल असतं, बऱ्याचदा आपल्यामध्ये ती क्षमता असते, पण आपल्याला कोणीतरी धक्का देण्याची गरज असते. तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात की तुम्हाला कधी कोणी असा धक्का दिलेला आहे का, किंवा तुम्हाला खरंच एखाद्या क्षेत्रामध्ये जिथे तुम्हाला इंटरेस्ट आहे पण तुम्ही ती गोष्ट करण्यासाठी घाबरताय किंवा तिथले रिस्क फॅक्टर बघून तुमची पुढे जाण्याची इच्छा होत नाही आणि तिथे कुणीतरी तुम्हाला धक्का दिलेला आहे किंवा तिथे तुम्हाला धक्का देण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं का? वाटत असेल ना तर डेफिनेटली मला कमेंटमध्ये सांगा.
सो काय असतं ना, बऱ्याचशा मुलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीतसुद्धा मी ही गोष्ट पाहते की आयुष्यामध्ये एखादा प्रसंग असा घडतो की जो प्रसंग आपल्याला पूर्णपणे तोडून टाकतो. आपण इतके उद्ध्वस्त झालेले असतो की आपल्याला असं वाटतं की दिस is end, याच्या पुढे लाईफ नाही आहे. म्हणजे तो क्षण आपल्याला आयुष्याचा शेवटचा क्षण वाटायला लागतो. खूप व्यक्ती त्या पॉईंटला येऊन आयुष्य संपवण्याचा विचार करतात, खूप व्यक्ती त्या पॉईंटला येऊन सगळं काही सोडून देण्याचा विचार करतात. पण काही व्यक्ती असतात ज्या त्या पॉईंटला, ज्यावेळेला त्यांचा तो एंड पॉईंट आलेला असतो, त्यांना जे फील होत असतं तिथून त्यांच्यात खरी आग निर्माण होते आणि ते काहीतरी अविश्वसनीय, अकल्पनीय असं करून दाखवतात. खूप सक्सेस स्टोरीज तुम्ही वाचत असाल आणि त्या सक्सेस स्टोरीजमध्ये तुम्ही ही गोष्ट नक्कीच ऐकत असाल की एक्स या व्यक्तीने मला धोका दिला, एक्स या व्यक्तीने माझी फसवणूक केली, एक्स या व्यक्तीने मला इतका त्रास दिला आणि मग त्या प्रसंगापासून मी ठरवलं की नाही, मला काहीतरी करून दाखवायचं. सो आयुष्यात जेव्हा असा धक्का बसतो, आयुष्यात ज्यावेळेला असं कोणीतरी आपल्याला ढकलून देतं, आयुष्यात आपल्याला कधीतरी कोणीतरी आपल्या आयुष्यातून काढून टाकतं, त्यावेळेला खचून जायचं की स्वतःसाठी उभं राहायचं आणि स्वतःला सांगायचं you are enough for yourself. हे आपण ठरवायचं असतं आणि हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. माझे काही स्टुडंट आहेत जे खूप ओपनली त्यांचे पर्सनल प्रॉब्लेम्स, त्यांच्या फिलिंग्स माझ्यासोबत शेअर करतात आणि ते शेअर करण्यापाठीमागं रिझन हेही असतं की बऱ्याचदा जी घुसमट होते, आपण घरातल्या व्यक्तींशी बोलू शकत नाही किंवा आपण जी म्हणजे बऱ्याचदा जे मी म्हणते सुद्धा की आपलं दुःख प्रत्येकाला सांगत फिरायचं नाही. म्हणजे खूप छान लाईन्स वाचनात आल्या होत्या की आनंद तुम्ही सगळ्यांना दाखवा पण तुमच्या जखमा तुम्ही लोकांना दाखवत फिरू नका, कारण प्रत्येक घरात मलम असेलच असं नाही, पण प्रत्येक घरामध्ये मीठ हे नक्कीच असतं आणि लोक तत्पर असतात तुमच्या जखमेवरती मीठ चोळायला. सो विद्यार्थ्यांची जेव्हा घुसमट होते लाईफमधल्या अशा फेजमधून ते जात असतात की ज्यावेळेला आपण डिस्ट्रॉय झालो आहे, नाही आपल्याकडे आता काहीच नाही, आपण कम्प्लिटली उद्ध्वस्त झालो आहे, हा फील येतो ना, अशा वेळेला माझ्यासमोर व्यक्त होणारे खूप स्टुडंट आहेत. आणि त्याच्यापैकी काही स्टुडंट असे की ज्यांनी हा एक्सपिरियन्स घेतला आहे की मॅम सगळं संपल्यासारखं वाटतं आत्ता, पण समोर आईचा चेहरा दिसतोय, समोर वडिलांचा चेहरा दिसतोय. बरेच एक स्टुडंट तर मला म्हणजे डेफिनेटली मी त्यांचं उदाहरण देईन. आयुष्यामध्ये असाच प्रसंग घडला, वडील नाही आहेत, आई आहे आणि त्याच वेळेला जवळची व्यक्ती सोडून जाणं असेल, आईला जो काही त्रास होतोय तो वेगळा असेल, आई कशा पद्धतीने आपल्या शिक्षणासाठी धडपडते, आईची स्वप्न ही गोष्ट वेगळीच आहे, पण त्याच वेळेला भावकीतल्या लोकांनी, समाजातल्या लोकांनी पण त्रास दिलेला आहे. पण त्या क्षणी त्या व्यक्तीने मेसेज करून सांगितलं की मॅम ही सगळी सिच्युएशन अशी आहे आणि काही करावं सुचत नाही आहे.
आता मी काही फार मोठं सांगते असं नाही, बट मला इतकं माहिती आहे की जो परिस्थितीनुसार बदलतो ना त्याला आपण कधीच वॉरियर म्हणत नाही. ज्याच्यात परिस्थिती बदलवण्याची हिंमत असते आणि जो परिस्थिती बदलवून दाखवतो ना तो खरा वॉरियर असतो. आणि एवढं एक वाक्य पुरेसं असतं समोरच्या माणसाला ती उभारी देण्यासाठी किंवा समोरच्या माणसाला पुन्हा एकदा उभं राहण्यासाठी. आणि त्या वॉरियरनी नंतर खूप चांगलं म्हणजे सलग 7-8 वर्षांच्या अपयशानंतर 9व्या वर्षी त्यांनी इतकं छान यश मिळवलं, स्वतःच्या अंगावरती वर्दी चढवली आणि त्यांच्या आईला भेटले. आईच्या डोळ्यातला तो आनंद इतका ओसंडून वाहत होता आणि इवन त्या वॉरियरच्या डोळ्यातले पण अश्रू की त्याच्यामध्ये सगळं दिसत होतं की काय काय भोगून आपण इथंपर्यंत आलो आहे. सो जेव्हा कधी असा प्रसंग येतो की गिवअप नाही म्हणू शकत मी, बट नाही आता संपलं आहे, एंड आहे, असं जेव्हा फील होतं ना त्यावेळेला खरंच स्वतःला सांगा की खरंच ही थांबण्याची वेळ आहे की हीच खरी सुरुवात आहे. खूप गृहिणी आहेत ज्यांच्या बाबतीत हा एक्सपिरियन्स म्हणजे त्या शेअर करतात, हे मी पाहिले खूप जवळून खूप मुलींच्या बाबतीत की लग्न झालेलं असतं, लग्न होताना त्यांच्या सासरच्या लोकांनी प्रॉमिस केलेलं असतं की आम्ही हिचं शिक्षण पुढे कंटिन्यू करू. लग्नानंतर एक तर ते शिकवायला नकार देतात, त्याच्यानंतर डोमेस्टिक व्हायलन्सचे इतके प्रकार सध्या घडत आहेत. बट आपल्याकडे एक असतं की मुलींनी शांत राहायचं. हां, शहरांमध्ये वगैरे मुली बोलतात, सगळ्या गोष्टी आहेत, बट अजूनही खेडेगावामध्ये ही सिच्युएशन आहे की जिथे सर्रास रोज बायकोला मारलं जातं, तिच्या इच्छा किंवा ती एक माणूस आहे म्हणून सुद्धा तिला तो जगण्याचा अधिकार नसतो. आणि हे मी खूप जवळच्या लोकांच्या बाबतीत पाहिले किंवा मी खूप जवळून ह्या गोष्टी पाहिल्यात की या गोष्टी घडतात आणि त्याच्यावरती कुणीही बोलायला तयार नसतं. अरे हे असंच असतं, तुला सांभाळून घ्यावंच लागेल, तुला असंच राहावं लागेल. पण काही मुलींच्या बाबतीत मी हेही पाहिले की अगदी ज्यावेळेला एंड पॉईंट येतो आणि ज्यावेळेला सगळं संपलं किंवा आता इथून पुढे काहीच नाही असं वाटतं, त्याच्यानंतर त्या जिद्दीने उभ्या राहिल्यात, परत एकदा अभ्यासाला सुरुवात केली आहे, परत एकदा स्वतःचं एक स्वप्न बघितलं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करून दाखवण्यासाठी धडपड त्यांची सुरू आहे आणि काहींचे तर स्वप्न पूर्णसुद्धा झाले आहेत. आणि जोपर्यंत तुम्ही त्या फेजमध्ये असतात ना तोपर्यंत तुम्हाला कोणी ॲप्रिशिएट करत नाही आणि तुम्ही ती अपेक्षा पण नाही ठेवायला पाहिजे की आत्ता मी या फेजमधून जात आहे तर मला लोकांनी ॲप्रिशिएट करावं. सगळ्यात खराब गोष्ट कुठली असते माहिती आहे? ज्यावेळेला आपण खचलेले असतो किंवा ज्यावेळेला आपण अगदी लो फेजमधून जात असतो, ज्यावेळेला आपला स्ट्रगलिंगचा पिरियड चालू असतो, त्यावेळेला जर आपल्याला असं वाटत असेल ना समोरच्या माणसाची सहानुभूती मला मिळावी, तर तुमच्यासारखे दुबळे आणि तुमच्यासारखा हेल्पलेस पर्सन जगात कोणी नसेल. सो कधीही तुमच्यावरती कितीही वाईट वेळ येऊ द्यात, कुठलीही गोष्ट समोरच्या व्यक्तीची सहानुभूती मिळवण्यासाठी बिलकुल करू नका. कारण त्या परिस्थितीमध्ये जे पण लोक तुम्हाला सहानुभूती देतात, दाखवतात ना, ते लोक तुमचा 100% गैरफायदा घेण्याचे चान्सेस असतात. कारण अशा मुली, म्हणजे ज्या मुली खरंच त्या सिच्युएशनमध्ये आहेत आणि त्यांना सहानुभूती दाखवून त्यांचा गैरफायदा घेतला आहे, अशी खूप उदाहरणं माझ्या पाहण्यात आहेत. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, तुम्ही आतमधून कितीही तुटलेले असू द्यात, तुम्हाला माहिती आहे की माझ्यात बिलकुल हिंमत नाही आहे, स्टील एक गोष्ट करायची, काहीही झालं समोरच्या व्यक्तीला नाही कळलं पाहिजे की तुम्ही आतमधून खचलेले आहात. तुम्हाला तुमचा आनंद लपवता येत नसेल, that is fine, but आयुष्यात एक गोष्ट शिकायची, तुम्हाला तुमचं दुःख लपवता आलं पाहिजे. याचा अर्थ असा नाही की घुसमटून जगायचं. आयुष्यात एकतरी व्यक्ती अशी असावी जिच्यासोबत तुम्ही मन मोकळेपणाने बोलू शकाल, जिला तुम्ही मनातल्या गोष्टी सांगू शकाल. पण त्यासोबतच आपलं दुःख प्रत्येक ठिकाणी बोलत बसू नका. त्या गोष्टीने तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स फक्त वाढत जातील. आणि जेव्हा पण कुठली व्यक्ती तुम्हाला असा धक्का देते ना, तेव्हा मात्र एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की हा धक्का मी त्या पाण्यात पडून त्या मगरींनी माझा खात्मा करावा म्हणून नाही आहे. हा धक्का याच्यासाठी आहे की मी हा प्रवाह पार करून पलीकडच्या तीरावरती जावं आणि तिकडे माझ्यासाठी खूप मोठं बक्षीस माझी वाट पाहत बसलं. त्यामुळे जर आयुष्यात असा धक्का बसलाच असेल कधी, तर स्वतःची क्षमता ओळखा, पूर्ण ताकद लावा आणि प्रवाह पार करून दाखवा. आणि जर असा धक्का बसला नसेल, कधी भविष्यात बसला, तर हा व्हिडिओ त्यावेळेसाठी सेव्ह करून ठेवा. देव करो तुम्हाला आयुष्यात कधी असा धक्का बसू नये, ॲटलिस्ट अशा बाबतीत तरी जिथे तुम्ही खूप खचून जाल. बट हां, जर त्याच्यातून काहीतरी अद्भुत असं घडणार असेल, तुम्ही लाईफमध्ये काहीतरी असं अचीव करणार असाल ज्याने तुमचंच नाही तुमच्या अख्ख्या कुटुंबाचं आयुष्य बदलेल, तर तो धक्का तुम्हाला बसायलाच पाहिजे. तुमच्या आयुष्यातले ते धक्के माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका, ज्याच्याबद्दल मी आधीच बोललेले आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि अर्थातच शेअरसुद्धा करा. आणि याच प्रकारचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या या वॉरियर ऑफिसर या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. त्यामुळे जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.